राजकारणात गप्पा गोष्टी, गुप्त बैठका काही नवीन नाही, पण जेव्हा पवार कुटुंबातल्या दोन दिग्गज नेत्यांची भेट होते ना, तेव्हा राजकारणात भूकंप होतो. आपल्या महाराष्ट्राचं राजकारण हे फक्त पक्ष पातळीवरचं नसतं, तर कुटुंबीय पातळीवरचं असतं. तुम्हाला माहीत असेलच, नेहरू गांधींचं घराणं दिल्लीत, तसं आपल्या महाराष्ट्रात पवार घराणं. Sharad Pawar. शरद पवारांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर येतात एक अनुभवी, चलाक आणि राजकीय मॅट्रिक्सचा मास्टर. 40-50 वर्ष राजकारणात, देशाचं संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्रीपद, पंतप्रधान पदाच्या शर्यतीपर्यंत मजल. त्यांच्या डोक्यातले डावपेच, पत्ते पलटण्याची कला लोकांना आजही चकित करते. आणि दुसरीकडे आपले अजितदादा, शरद पवारांचे पुतणे, पण राजकारणात वेगळी ओळख, कडक स्वभाव, झटपट निर्णय घेण्याची क्षमता आणि एक हट्टी महत्वाकांक्षा. ज्यांना लोक दादा म्हणतात ते सहजासहजी कुणासमोर झुकत नाही. या दोघांची टक्कर म्हणजे राजकारणातील दोन भले मोठे डोंगर आमने सामने. 2 दिवसांपूर्वी हे दोघं मुंबईतल्या YB Chavan सेंटरमध्ये जवळपास तासभर भेटले. आता मित्रांनो, तासभर भेट म्हणजे साधं काय दादा चहा घेता का, काय चाललंय एवढ्यावरती संपणार नाही. तासभर म्हणजे बरंच काही. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक भूकंप झाला. शरद पवारांनी आपला झेंडा वेगळा फडकवला, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. तर अजितदादांनी भाजप शिंदे गटांच्या सोबत जाऊन सत्तेत ताबा मिळवला. यामुळे पक्षच नाही तर कुटुंबही दोन गटात विभागलं. कोर्टात लढाई सुरू झाली. निवडणूक आयोग, चिन्ह, नाव या सगळ्यावर केस. संपूर्ण महाराष्ट्रात गोंधळ, कोण खरं कोण खोटं, कोण मूळ कोण फुटकं. आता या भेटीकडे वळूया. मुंबईत YB Chavan सेंटरमध्ये तासभर बैठक झाली. अधिकृतरित्या सांगितलं, मायगाव साखर कारखाना आणि शैक्षणिक मंडळाच्या बैठकीबद्दल होती. पण मित्रांनो, तुम्हाला खरंच असं वाटतं का, इतक्या मोठ्या दोन नेत्यांची भेट फक्त कारखान्याच्या विश्वस्त मंडळापुरती असेल का? का यामागं अजून खोल पाणी आहे? ही चर्चा तासभर चालली म्हणजे फक्त कशी काय तब्येत, चहा घेणार का, काय चाललंय एवढं बोलून ती संपणारी नाही. आता यात नेमकं काय झालं असावं आपण अंदाज बांधूया. 1. महापालिका निवडणुका. मुंबई, पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, संभाजीनगर या सगळ्या महापालिका म्हणजे राजकीय खजिना. इथं कोण जिंकतो कोण हरणार हे ठरवणं म्हणजे महाराष्ट्राच्या मोठ्या समीकरणाला दिशा देणार आहे. कदाचित या निवडणुकांवरती चर्चा झाली असेल. 2. विधानसभा 2029ची तयारी. अजित पवारांना अजूनही राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत. Sharad Pawar मात्र अजूनही राजकारणात सक्रिय राहून आपला वारसा पुढे न्यायला पाहतायत. या दोघांनी भविष्यातील समीकरणांवर काही बोललं असण्याची शक्यता प्रचंड आहे. 3. कुटुंबातली सलगी. राजकारण वेगळं, पण घरात एकत्र यावंच लागतं. लग्न, कारखाने, शैक्षणिक संस्था यात भेटीगाठी टाळता येत नाही. या भेटीनं किमान नात्यातला कडवटपणा कमी करण्याचा प्रयत्न झाला असावा.
4. दिल्लीचं समीकरण. मोदी शाह यांच्या महायुतीसोबत अजितदादांचा प्रवास चालू आहे, तर दुसरीकडे शरद पवारांचा इंडिया आघाडीसोबतचा प्रवास चालू आहे. पण दोन्ही बाजूला नाराजीचे सूर आहे. शक्यतो दोघांनी केंद्रातील राजकारणाविषयी गुपितं एकमेकांना सांगितली असतील. मित्रांनो, हे पहिल्यांदा झालं नाही. याआधी अनेकदा पवार काका पुतण्याची भेट झाली. कधी कोर्टाचे खटले असो, कधी संस्थांचे प्रश्न असोत, कधी कौटुंबिक कारण असो. म्हणजे मित्रांनो, वरून ते कितीही विरोधात असले तरी घराणं एकत्र आलंच पाहिजे. ही भेट महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा संदेश देते. आज आपण शत्रू पण उद्या मित्र होऊ शकतो, हे पवार घराणं वारंवार दाखवत आलं. भाजपसोबत असतानाही अजितदादांची शरद पवारांसोबतची गुप्त बैठक अनेकदा चर्चेत आहे. अजितदादा तोंडावर बोलतात पण पडद्यामागे डील करतात असं सगळे म्हणतात. म्हणून या भेटीला सामान्य माणूस फक्त साखर कारखान्याची बैठक म्हणून बघत नाही, तो विचारतोय हे पुन्हा एकत्र येणार का? आज गावोगाव चहाच्या टपरीवर एकच चर्चा आहे, दादा आणि साहेब परत एकत्र येणार का? काही जण म्हणतात नाही राव, दादा भाजपला सोडणार नाही. काही जण म्हणतात शरद पवारांचा डाव आहे, अजून काहीतरी मोठं होणार. तर काही जण ठाम म्हणतात निवडणुकीआधी पवार पुन्हा एकत्र येणार आणि सगळं उलटं पालटं करणार. मित्रांनो, या भेटीचा नक्की अर्थ काय हे कुणालाच ठाऊक नाही, पण एक नक्की आहे, या भेटीनं महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन गोंधळ, नवीन उत्सुकता आणि नवीन चर्चा पेटवल्या. राजकारण म्हणजे सिनेमा. आज भेट झाली, उद्या पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू होतील, पण या थ्रिलरचा शेवट अजून बाकी आहे. या सगळ्या भेटीबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.